नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी पटकन बनणारे आणि तीन ते चार दिवस टिकणारे असे मेथीचे पराठे आहेत. प्रवासासाठी सुद्धा अगदी ते छान असतात, तीन चार दिवस टिकतात, त्यामुळे आपण प्रवासात नेऊ शकतो. आता मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि मी ज्या प्रकारे चिरते आहे ना बारीक, त्याप्रमाणे बारीक तुम्ही चिरून घ्यायचे आहे. त्याच्यात दांडे वगैरे राहिले नाही पाहिजे, कारण आपले हे पराठे जे आहेत ते एकदम पातळ चपातीसारखे बनवणार आहे. सो मेथीची भाजी पहा एकदम मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता पेस्ट करून सुद्धा बनवतात पराठे, पण त्याची टेस्ट आणि याची टेस्ट थोडी वेगळी लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला ही रेसिपी आवडून जाईल आणि अत्यंत हेल्दी अशी आहे. सो मुलांना तुम्ही ही नेहमी करत जा. आता थंडीच्या दिवसात तर एकदम बेस्ट नाश्ता आहे हा. आता वाटण काढायचं आहे आपल्याला एक, त्याच्यासाठी मी मिरच्या घेतल्यात पाच सहा, जिरे एक चमचा, धना पावडर एक चमचा, हळद आणि अगदी थोडंसं लाल तिखट घेतले, त्याचबरोबर हिंग घेतले आहे. आता मी इथं आलं लसूण पेस्ट घेतली आहे. तुम्ही आलं आणि लसूण सेपरेट घेतलं तरी चालेल. आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मी दही घेतलेलं आहे. हे छान वाटण आपण वाटून घ्यायचे. दह्यामुळे तुमचे पराठे एकदम खुसखुशीत असे बनून जातात, तर तेव्हा दही नक्की वापरा. आता इथं मेथीची भाजी चिरून घेतली, त्याच्यात दांडे असेल तर ते आपण काढून घेऊया आणि हे सगळं वाटण आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे. दांडे जर राहिले ना तर तुम्हाला पराठा लाटताना थोडा प्रॉब्लेम येईल, म्हणून मी सांगते पुन्हा पुन्हा की दांडे वगैरे त्याच्यात ठेवू नका आणि मेथी एकदम बारीक चिरून घ्या. आता आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा ओवा टाकते आहे. ओवा टाकल्याने डायजेशनचा सुद्धा प्रश्न जाईल. आपण बेसन वापरतो त्यामुळे ओवा अगदी मस्त आहे. आता पांढरे तीळ का वापरतोय, दिसायलाही छान दिसतात आणि थंडीच्या दिवसात पांढरे तीळ खावे, उष्ण आहेत म्हणून. आणि खुसखुशीत होण्यासाठी दोन तीन चमचे तेल टाका आणि चवीनुसार मीठ टाका. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एक पाच मिनटं तरी असंच ठेवून द्यायचे, म्हणजे त्याला त्याचं अंगचं पाणी सुटेल मेथीच्या भाजीला, म्हणजे आपल्याला जास्तीचं बाहेरचं पाण्याचा वापर करायला नको. आता इथं पाहू शकता तुम्ही, मी मेथीची क्वांटिटी मी भरपूर घेतलेली आहे. आता आपल्याला इथं मी साधारण दोन वाट्या धरा किंवा दोन चमचे मोठे गव्हाचं पीठ घेतले तर दोन चमचे छोटे घेतलेत, म्हणजे मी अर्धे अर्धे घेतले, त्याचा अर्थ एकच घेतले असं लक्षात घ्या. हे सगळं बॅटर आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. लागलं तरच पाणी घ्यायचे आणि जर पाणी नाही लागलं आणि पातळ वाटलं तर तुम्ही आता गव्हाचं पीठ मिक्स करा, बेसन काही घेऊ नका, कारण जर तुम्ही बेसनचा वापर जास्त केला तर तुम्हाला लाटताना आहे ना तुमचा पराठा तुटेल, असा चपातीसारखा होणार नाही. तुम्हाला मऊ लुसलुशीत हवा असेल तर तुम्ही गव्हाचंच पीठ वापरा. आणि हे बॅटर घट्ट असं मळून घ्यायचे, पातळ मळू नका, नाही तर त्याला नंतर पुन्हा पाणी सुटून पीठ अजून पातळ होईल. पहा मी घट्ट असा गोळा बनवून रेडी केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही हे आदल्या दिवशी जरी रात्री करून ठेवलं आणि सकाळी पटपट मुलांना किंवा नाश्त्यासाठी बनवलं तरीही हे छान होऊन जातं. फक्त एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायचे. तर पिठाचा गोळा मळून त्याला वरतून थोडंसं मी तेल लावले, एक पाच मिनटं आपण त्याला रेस्ट देऊया आणि लगेच पराठे करायला घेऊया.
एकदम सोपा आणि झटपट बनणारा हेल्दी असा नाश्ता आपला, अजिबात वेळ लागत नाही. पीठ रेडी असेल तर पाहू शकता तुम्ही, पाच मिनिटांनी मी हे काढले. मी जास्त वेळ काही ठेवलेलं नाही आहे. जास्त वेळ ठेवलं हे पातळ होतं. मग पुन्हा गव्हाचं पीठ लागन तसं घ्यायचं आणि मळून मग घट्ट असं पीठ मळून घ्यायचे. ठीक आहे. आता पराठा लाटताना आपण तेलावर वगैरे लाटत असतो, पण इथं आपण पीठ घेऊनच लाटायचं आहे, कारण एकदम पातळ लाटण्यासाठी आपल्याला पिठाचाच वापर करावा लागणार आहे. मेथीची भाजी चिरून घेतलेली असल्यामुळं ती लाटताना थोडं थोडं लाटण्याने ते प्रेस केलं जातं, मग त्याला पाणी सुटत असतं मेथीच्या पानांना. सो तुम्हाला पीठ घेऊनच इथं लाटावं लागणार आहे. आणि मेथीचं प्रमाण तुम्ही पाहू शकता, मी भरपूर मेथीचं प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळं तुमचे पराठे चवीला पण खूप छान लागून जातात. आता इथं तेल, तूप, बटर तुम्हाला काय हवं ते लावून तुम्ही हे पराठे मस्त खमंग कुरकुरीत भाजून घेऊ शकता. आता याच्यात मी चीज भरून सुद्धा पराठे करू शकतो आपण, पण मला हे प्रवासासाठी द्यायचे होते म्हणून मी याच्यात चीज वगैरे आत्ता भरलेलं नाही आहे. चीजवाले पराठे गरम गरम छान लागतात. आता पहा, अशा प्रकारे मी सगळे पराठे बनवून घेते. मी दह्याबरोबर आणि खरड्याबरोबर सर्व केले होते. कशी वाटली रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.